नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी समोर वीण दिसत आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही सुलट किंवा राईट साईड आहे आणि ही पाठीमागची बाजू आहे, उलट बाजू. कुठल्याही प्रोजेक्टसाठी तुम्ही वापरू शकता. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही जी वीण आहे ती 4 ओळींची असून याला 4 अधिक 3च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला टाका आणि शेवटचा टाका आहे एजिंगचे टाके आहेत, ते या टाक्यांमध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ सुलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार इथेच सुरू होतो. त्यानंतर रिपिटेशन हे असणार आहे 3 सुलट, एक उचलायचा याप्रमाणे, धागा इकडेच आहे, फक्त याप्रमाणे टाका उचलायचा आहे उलटप्रमाणे. हेच 4 टाके शेवटचे 3 टाके उरेपर्यंत विणायचं आहे. 3 सुलट, एक उचलायचा, एक उचलायचा. शेवटी ओळीच्या शेवटचा स्टार इथेच सुरू होतो. त्यानंतर हे 3 टाके आहेत ते सुलट विणायचे आहेत. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ रॉंग साईडला किंवा उलट बाजूला पहिला उचलून घ्यायचा. इथे ओळीच्या सुरुवातीचा जो स्टार असतो त्याच्या आधी 3 टाके विणायचे आहेत, ते 3 सुलट. आता ओळीच्या सुरुवातीचा जो स्टार आहे तो इथे येतो. त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 1 उलट, 3 सुलट. शेवटपर्यंत हेच रिपीट करायचं आहे. 1 उलट, 3 सुलट. शेवटी 1 उलट, 3 सुलट. इथे दुसऱ्या स्टार नंतर कुठलेही टाके नाही आहेत, त्यामुळे शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. तिसरी ओळ पुन्हा सुलट बाजूला पहिला उचलून घ्यायचा. या ओळीला पहिल्या स्टारच्या आधी कुठले टाके नाही आहेत, त्यामुळे रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. 1 सुलट, 1 उचलायचा, 2 सुलट.
एक सुलट, एक उचलायचा, दोन सुलट. याप्रमाणे शेवटचे 3 टाके उरेपर्यंत विणायचं आहे. एक सुलट, एक उचलायचा, दोन सुलट. शेवटी 3 टाके राहिलेले आहेत. इथे ओळीच्या शेवटचा स्टार सुरू होतो, त्यानंतरचे हे 3 टाके आहेत. ते एक सुलट, एक उचलायचा, एक सुलट. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ उलट बाजूला. पहिला उचलायचा. या ओळीला पहिल्या स्टारच्या आधी 3 टाके आहेत, ते याप्रमाणे विणायचे. एक सुलट, एक उलट, एक सुलट. इथे ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार सुरू होतो, त्यानंतरचं रिपिटेशन असं असणार आहे. 2 सुलट, एक उलट, एक सुलट. हेच रिपीट करायचं आहे. 2 सुलट, एक उलट, एक सुलट. शेवटपर्यंत हेच रिपिटेशन असणार आहे. चौथ्या ओळीला शेवटच्या स्टारनंतर कुठलेही टाके नाही आहेत, त्यामुळे हेच रिपीट करायचं आहे. 2 सुलट, एक उलट, एक सुलट. हा शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. अतिशय सुंदर अशी ही वीण आहे. अगदी सोपी आहे, पटपट वाढते. कमी वेळात जास्त काही विणायचं असेल तर तुम्ही ही वीण वापरू शकता. जे नवीन शिकत आहेत त्यांना तर सहज येण्यासारखी अगदी ही वीण आहे. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण आवडेल, तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.